तर मित्रांनो, इथे आमची खूप धावपळ झालेली आहे. धावपळ का झालेली आहे हे मी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी बच्चाला उचलून मी डायरेक्ट बाईकवर ठेवणार आहे, कारण बच्चाला मी घेऊन चाललेलो आहे बाहेर. बाहेर इन the sense आजचा खूप मोठा पल्ला आहे बच्चाचा, कारण की बच्चाची एक पप्पी घेतली कायदेशीर पद्धतीने, बच्चाचे लाड केले. बच्चाचे लाड मी का केले हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. बच्चाचे लाड करता करता इथे प्रतिभा आली. प्रतिभा बघा तुम्ही बघू शकता. आणि ही आरू आहे, अं, माझी भाची, तिने पण मस्तपैकी एकदम फ्लाइंग किस दिलेली आहे बच्चाला. प्रतिभा, बच्चा आणि मी आम्ही चाललेलो आहोत स्टेशनला. स्टेशनला कशासाठी चाललेलो आहे हे लवकरच कळेल. अं, बाईकवरून जाता जाता बाईक एका साईडला लावली आणि विरार स्टेशन आलं. इथे विरार स्टेशनला तिकीट वगैरे काढली आणि आम्ही प्लॅटफॉर्म नंबर चारला बसलो, कारण की आम्हाला माहिती आहे प्लॅटफॉर्म नंबर तीनला तिथे गाडी येणार आहे आमची. आणि ह्या साईडला ह्यासाठी बसलो कारण त्या साईडला कोणतरी बसलं होतं. गाडीची वाट बघत बघत बच्चाला बोललो, बच्चा चल मला एक उम्मा दे, कारण की खूप दिवसानंतर तू येणार आहेस घरी. तर बच्चाने एक कडकमध्ये उम्मा दिलेला आहे पप्पांना त्याच्या. आणि इथे गाडी लागलेली आहे तीन पंचेचाळीसची. आम्हाला गाडी पकडायची होती चार वाजून तीन मिनिटाची. इथे आम्ही वेट करत करत नंतर फायनली आम्ही ह्या साईडला बसलो, कारण आमच्या साईडला गाडी आम्हाला इंडिकेटर बघायचं होतं. आणि इंडिकेटरवर बघतो तर काय तीन पंचेचाळीसची गाडी अजून इथे लागलेलीच आहे. जेव्हा ही तीन पंचेचाळीसची गाडी इथून जात होती, आम्हाला वाटलं की चला आता चार तीनची गाडी इथे लागणार आहे. त्याच्यामुळे मस्तपैकी आम्ही गाडीला बाय बाय वगैरे केलं, कारण आम्हाला याच्या पुढच्या गाडीमध्ये आम्हाला बसायचं चार तीनच्या. आणि त्याच्यानंतर प्रतिभाला मी इथे समजवतोय की प्रतिभा एक नंबर प्लॅटफॉर्म तिकडे आहे, दुसरा नंबर इकडे आहे, तीन इकडे आहे, चार पाच सहा असं मी समजवतोय, कारण प्रतिभाला काहीच माहिती नाही. जर प्रतिभाला माहिती असतं तर मला इथे तिला इथे सोडायची वेळ आली नसती. तर फायनली प्रतिभाला मी पुन्हा एकदा विचारले, चल सांग एक नंबर प्लॅटफॉर्म कुठे आहे? प्रतिभा बोलते एक नंबर तिथे, दोन नंबर तिथे, तीन नंबर हे आहे, चार नंबर हे आहे, पाच आणि सहा. तर फायनली प्रतिभाला सगळं सांगितलेलं आहे आणि बच्चा पण बघतोय की पप्पा कसं शिकवतोय प्रतिभाला. तर फायनली आता बच्चा आम्ही लोक वाट पाहतोय आमच्या ट्रेनची. हे पहा इथे ट्रेन ती दोन नंबरला उभी आहे, पण ती ट्रेन नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पाहिजे आहे दादर फास्ट. आणि इथे बघता बघता चार आठची ट्रेन लागली आहे, चार तीनची ट्रेन गायब झालेली आहे. त्याच्यामुळे आमची थोडीशी धावपळ झाली आणि नंतर आम्हाला कळलं की बाई ही ट्रेन ती समोर होती ती तर नाही आहे ना. मग तिकडे आम्ही गेलो, दोन नंबर प्लॅटफॉर्मवरती जायला निघालो आम्ही तिथे. आणि तिथे जाता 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 कळलं की ती पण ट्रेन आमची नाही आहे, ट्रेन लागलेली आहे सहा नंबर प्लॅटफॉर्मवरती. सहाच ना का पाच, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा, सहा नंबर प्लॅटफॉर्मवरती लागलेली आहे. म्हणून आम्ही सहा नंबरला गेलो कडकमध्ये. आमची खूप घाई झाली तिकडे. तर बरं झालं आम्ही अगोदरच लक्ष गेलं आमचं, म्हणून आम्ही थोडंसं तिथे रिलॅक्स झालो, थोडंसं उभा राहिलो उन्हामध्ये. इथे ऊन होतं खूप आणि इथे चार तीनची गाडी इथे लागलेली होती. आणि फायनली प्रतिभा थकली बच्चाला घेऊन तिकडे, म्हणून प्रतिभाला बोललो चल पुढे थोडंसं तिकडे जाऊन बसू. प्रतिभा कायदेशीर बसलेले आहे इथे, सामान आम्ही ठेवलेलं आहे खाली. माझे मित्र पण आले होते, पण ते बाहेर उभे होते, त्यांच्याकडे एक बॅग दिली होती, त्याच्यामुळे त्यांनी पण खूप सपोर्ट केला आपल्याला. आणि तुमचा भाऊ बॅग पकडूनच उभा होतो. आणि एक गोष्ट समजली की आपण जेव्हा प्लॅटफॉर्म वगैरे साईडला जातो तर लहान पोरांचा हात एक सेकंडसाठी पण सोडायचा नाही, कारण की मी बच्चाला पूर्णपणे पकडून ठेवलं होतं प्रतिभाने, आणि मी तिला त्याला एक सेकंडसाठी पण सोडलं नाही, कारण की हे लहान मुलं असतात ते पटकन इथे तिथे धावायचा प्रयत्न करतात. आणि जे बाबा होते ते पण भेटले यांना बरोबर, एकदम बोलायचं चालायला व्यवस्थित. फायनली प्रतिभा लेडीज डब्यामध्ये बसलेली आहे खूप कायदेशीर पद्धतीने. आणि प्रतिभाला माहिती होतं बच्चा हुलाहुल करणार, बच्चा लावलो बच्चा तिथे तोंड नको लावू, तिथे हात नको लावू, तिथे सगळे थुकतात हे वगैरे, म्हणून बच्चाला थोडंसं मागे केलेलं आहे. आणि बच्चा आता प्रतिभावर कसं जाईल मला माहीत नाही. प्रतिभाचा पण पहिल्यांदा प्रवास असेल ट्रेनचा, तर प्रतिभा पण शाणे आहे बरोबर एकदम. आणि बच्च्यासाठी पहिलाच त्यांनी चॉकलेट वगैरे गोळ्या वगैरे घेतलेल्या होत्या कॅडबरीच्या. आणि तुमचा भाऊ ट्रेनवर हात ठेवून कायदेशीर उभा होता, ट्रेन जोपर्यंत जात नाही तोपर्यंत एकदम कडकमध्ये. तर फायनली बच्चा तिथं बसला होता गपचूप गोळ्या खात एकदम. आता बच्चा कधी येईल कधी नाही हे मला माहीत नाही आहे. एक हप्ता पण लागू शकतो बच्चाला यायला. बच्चाला बाय केलं मी आणि ब कारण की ट्रेन सुटलेली आहे, पहा तुम्ही बघू शकता. बाय करता करता ट्रेन यांची सुटलेली आहे आणि तरी पण प्रतिभाचं लक्ष बरोबर होतं. बघा हे बघा इथे बघा प्रतिभा बाय करत होती, माझं पण लक्ष गेलं, मी पण बाय केलं शेवटचं एकदम कायदेशीर. आता बघू प्रतिभा कधी येते घरी, कारण प्रतिभा गेलेली आहे कल्याणला तिच्या घरी. तर नायगावला तिची बहीण भेटणार आहे, त्यानिमित्ताने आता नायगावला तिची बहीण पिक करेल प्रतिभाला आणि तशीच मग ते लोक दादरवरून कल्याणला जाते. मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा प्रवास? आणि मला माझे जुने दिवस आठवले जे मी ट्रेननी जायचो क कडकमध्ये घनसोलीला जॉबला. आणि चला मग आता बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.